मतदानाला आता अवघे काही तास शिल्लक राहिले असताना सगळ्याच निवडणूक कार्यालयात मोठी लगबग दिसून येते. आपल्यासोबत सध्या तहसीलदार अमोल कदम सर आहेत. सर, मोठी लगबग तुमच्या कार्यालयात आहे, गडबड दिसते आपल्याला. काय एकंदर काय सध्या चालू आहे सांगा?
सध्या आपलं पोलिंग पार्टी या ज्या असतात, मतदान पथकं जी असतात ती केंद्रावर जाण्याचा आजचा दिवस आहे. त्यामुळं आपण सकाळी सर्वांना 8 वाजता या ठिकाणी बोलवलेलं असतं. प्रत्येक पथकामध्ये 4 सदस्य असतात, सोबत एक शिपाई आणि एक पोलीस कर्मचारी असतात. हे या ठिकाणावरून त्यांचं सर्व मतदान केंद्राचं जे साहित्य आहे त्याच्यामध्ये विशेष साहित्य असतं, त्याच्यामध्ये कॉमन साहित्याची पिशवी असते, CUB, VVPAT असतात. हे सर्व साहित्य घेऊन ते केंद्रावरती आज रवाना होणार आहेत. त्याची ही तयारी सगळी सुरू आहे.
त्याच्यासाठी काय काय उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत? बसची व्यवस्था आहे, काय काय सांगाल?
सर्व जे पोलिंग पथकं आपल्याकडे येतात त्यांना डेडिकेटेड गाड्या, बसेस, जीप गाड्या आपण उपलब्ध करून दिलेल्या असतात. त्या गाडीतूनच ते जातात. त्यानंतर केंद्रावरती गेल्यानंतर जे पुरुष कर्मचारी आहेत त्या पुरुष कर्मचाऱ्यांना केंद्रावरतीच मुक्काम करणं बंधनकारक असतं. पुरुष कर्मचाऱ्यांच्या केंद्रावरती राहण्याची आपण सर्व सोय केलेली आहे. त्यांना सर्व बेडिंगची व्यवस्था देखील उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचप्रमाणे केंद्रावरती ज्या मिनिमम ज्या सुविधा उपलब्ध करून द्यायच्या असतात, पाण्या वगैरे शुद्ध पाण्यासारख्या, पिण्याच्या पाण्यासारख्या, त्याही आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
कोण कोण असतं या पोलिंग पार्टीमध्ये?
पोलिंग पार्टीमध्ये एक केंद्राध्यक्ष, त्यानंतर पहिला मतदान अधिकारी, दुसरा मतदान अधिकारी, तिसरा मतदान अधिकारी, त्याचबरोबर एक शिपाई कर्मचारी आणि सोबत एक पोलीस कर्मचारी देखील केंद्रावरती जात असतात.
सर, पहिल्या काही टप्प्यांमध्ये आपल्याला दिसून आलं की मतदानाची टक्केवारी ही maharashtra त थोडी घसरली होती. मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांनी जास्तीत जास्त आपल्या घरातून बाहेर पडून त्या दिवशी हे राष्ट्रीय कर्तव्य समजून त्याचप्रमाणे आपला मतदानाचा अधिकार आहे तो आपण वापरला पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांनी बाहेर पडून मतदान केलं पाहिजे, जेणेकरून मतदानाची टक्केवारी वाढेल. त्या अनुषंगानं आम्ही सर्व मतदारांना जागृत करण्याचा, त्यांच्यामध्ये अवेअरनेस निर्माण करण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे.
ते तहसीलदार अमोल कदम त्यांनी स्पष्ट केलं की संपूर्ण निवडणुकीची यंत्रणा ही सज्ज झालेली आहे. उद्या सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात होईल आणि जास्तीत जास्त संख्येने लोकांनी पुढे येऊन मतदान करण्याचं आवाहन देखील त्यांनी केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित शिगवणसह सचिन गाड, Saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.